भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर मंत्री मंगल प्रभात लोढा, दिपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, आमदार प्रवीण दरेकर, आशिष शेलार, इक्बालसिंग चहल, मंत्री छगन भुजबळ, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, वर्षा गायकवाड यांनीही बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतल्या चैत्यभूमीवर त्यांचे हजारो अनुयायी परवापासूनच येत आहेत. मुंबई महानगरपालिकेतर्फे त्यांना विविध सुविधा पुरवण्यात येत आहेत. चैत्यभूमीसह शिवाजी पार्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान असलेलं राजगृह इत्यादी ठिकाणी नागरी सेवा सुविधा तैनात करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये तात्पुरते निवारे, नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका, आरोग्य सुविधा, स्वच्छतागृह इत्यादींचा समावेश आहे. पोलीस आणि सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहेत.